बिचारा फाडला अशी आपण फाडला असताच. नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या सुयोग ब्लॉग्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, आपण खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय, कारण की ना थोडा आजारी होतो त्याच्यामुळे, आणि केस बिस खूप वाढले, जरा वि-, विचित्र दिसत असेल तर ते इग्नोर करा. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग असा असणार आहे की चाळीतल्या पूजा जवळ आल्या आहेत, म्हणजे जानेवारी महिन्यात ना चाळीतल्या पूजा असतात आणि ती मजा वेगळी असते चाळीतल्या पूजेची, म्हणजे सत्यनारायणाची पूजेची. आणि ना मस्त की सगळी पोरं जमता विमतात, म्हणजे क-, काय सांगू तुम्हाला, आजच्या ब्लॉगमध्ये सगळं दिसेल तुम्हाला ते. आणि, अ, सगळं डेकोरेशन, परत चाळ सजवणं, कलर करणं, परत मकर बनवणं, म्हणजे वेगळीच मजा असते. तर विवेकच्या चाळीची पूजा आहे, अ, पंचवीस तारखेला, त्याची तयारी झाली आहे दोन तीन दिवसा अगोदरच. तर बोलो आज करूया बोलो ब्लॉग सुरू. तर आपण, अ, विवेकच्या चाळीत जाणार आहे थोड्या वेळाने, तर तुम्हाला दाखवीन मी की काय काय तयारी झाली आणि काय काय नाही, आणि खूप मजा येते. तर आपण डायरेक्ट, अ, विवेकच्या चाळीत तिथे भेटूया. मित्रांनो, आपण आलो आहे विवेकच्या चाळीत तिथे. बघा अशी तयारी झाली आहे. नाही बघा, हेच एकदम तयारी मस्त झाली आहे बघा. आज रात्री नाईट आहे ना कुणाल? तर हे बघा एवढी तयारी झाली. आता मंडप बांधतायत पूजेचा, इथे पूजा बसते. आणि उद्या पताके बिताके लावले ना, लाईटी बिटी लावले सगळे. तर रात्री डायरेक्ट भेटूया. तर मित्रांनो, आता मी आलो आहे घरी. तर मंदिर दाखवतो तुम्हाला केदारनाथचं आहे बघा, असं बनवलंय. कसं वाटतं ते कमेंटमध्ये सांगा. थोडं काम बाकी आहे, कळस बाकी आहे, परत थोडं कलरचं काम बाकी आहे. हां, कलरचं काम बाकी आहे, बाकी एवढं आहे. कळस फक्त लावणार त्याला. बघा कळस, हे बघा पिंडी आणि नंदी आहे, कळस आहे. कारण दमलो जरा, जरा कामासाठी कुर्ल्याला गेलो, तर आता झालो आहे. तर दमल्या म्हणजे जरा हवा हे झाली, अरे सर्दी बिर्दी ना, सांगितलं ना तुम्हाला मी बरं नव्हतं म्हणून जरा दमल्यासारखं वाटतंय. तर बाहेर जाऊन बघूया किती काम झालं. मगाशी थोडंफार दाखवलं मी काम, तर आता परत बघूया. चला दाखवतो तुम्हाला काम. दरवाजा बंद करून घेऊया.
हे बघा असं मंडप इथून दाखवतो इथून. हे बघा इथे ड्रम बिम लावून ठेवले. दादा पण आलाय. मस्त काम मस्त आहे की. किरण काका काम करतायत रुपये. अजून कोण आहे त्या साईडला दाखवतो तुम्हाला. ते बघा तिथे बायका पण बसलेत. अ किरण काका तिथे सगळी बसलेली आहेत लोक, पोरं मंडळी सगळी बसली आहेत. तिथे रांगोळीचं काम चालू आहे, ते पण दाखवतो तुम्हाला जवळ जाऊन. चला सागर सागर तिथे पण पूजा आहे, तिथे पण काम चालू आहे. बघा साहिल आहे तिथे. ये या वर या. राजला ना फोन केला, राजला खूपला राज तर मजा आली असती. बघा
किती वाला? चाळीस वाला.
ते पर्वत बनवतायत.
हे चेतना चाळीस वाला आहे.
विवेक परत
हा चेतना दोन घे.
बिचारा फाडला अशी, आपण फाडला असताच मोबाईल उडवला असता त्यांनी. रांगोळी बघा रांगोळी. तू फ्लॅशच मारा सांगतोय, झाडू मारतोय. बघा ही पण गल्ली मस्त की लाईटीने सजवली आहे. आणि काय काय करतोय काय करतोय बघा. ही कामं सुद्धा सुटणार नाही आमच्याकडनं दुसऱ्यांचा. मग आपण आलाय आपण बदलापूर गँग आली आहे.
याला शोधत होतो, भेटला नाही मला.
अरे मी इथं वरतीच आहे. शेप आलाय ताई, शेप सगळे आले. तू काय करतोय रे?
आकृतीची तयारी,
कसली आकृती?
डिझाईनची तयारी.
तू काढतो आकृती?
मग काय,
बघूया. हा श्रावणी इकडचे पातळ इकडे झाड आले.
तिकडचेच फक्त स्टार्टिंगचे दोन तीन.
एकदम नीट आहे, एकदम नीट. कुठला पाहिजे कलर?
ब्रश जरा खराब आहे आपला.
ब्रश काय ते थिनर मध्ये पण टाकलं नव्हतं ब्रश, ते ब्रश वापरतोय.
नाही ना,
एकदम कडक झालंय.
काढणार तरी पण काढणार.
<laughs> कलर संपला तरी चालेल.
नाही संपलं तर नवीन
छोटा ब्रश आहे काय?
असणार ना.
नाही नाही तिथे असणार छोटं छोटं इथं मार त्याचं कलरचं नाही, ते नाही,
हे घे, नंतर काढतो.
आता तू हे केलंयस ना, पण तो आता ऑइल पेंट झालाय.
नको, घे काय चालतं पुट्टे ऑल. अरे ते
चड्डीला उचताय.
याला बोलता उलटा अगा.
ते कामच होईल. तर एक पुट्टी पुट्टी एवढं झालं, अजून एक पुट्टी लागली आहे बघा. सगळं टाकणार ना,
हो, सगळे नको टाकू.
थोडी टाक ना,
नाही, काकांची तुमची ठेवली आहे ना?
आम्ही ठेवले.
नाही, संपवला त्यांनी,
कुठं कोणी टाकणार.
पण संपवला त्यांनी.
ठीक आहे, हे काय पिंक लागलं काय माहित.
सगळ्यात मी तुला तेच सांगत होतो, गोणी पाणी ह्याचं पाणी करायला पाहिजे होतं. त्याच्यात कोण बोललं त्याला मस्त लागतं.
परफेक्ट नाही लागत पण ते.
नाही तिथे मारलं असतं थोडं.
हम्म, डायरेक्ट टपात बुडून खराब पाणी हे तरी फिक्स करा. आता कापूस येणार आहे, कापूस ना
हा काय कापूस बघूया आता काय आणलंय.
पर्वत
कापूस कुठे आणलाय तो?
तो
ते हे आणलंय
मेडिकल ते असं बँडेजचा ओव्हरऑल लुक उद्या दिसेल पूर्ण, आज नाही एवढं दिसणार.
मेडिकलचं बँडेज सारखं ते.
इथे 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 लावायचा
हो बघा बघा,
हो हो पूर्ण.
हो तो पाणी
सगळं
मग काय सगळंच लागणार
पीठ बनव, पीठ झालं
तेवढंच आहे. हो,
तेवढंच का जास्त करू गरज ना.
हा, ते खूप मोठं होतं.
होतो.
असणार गडगडीत. हाईटला बघ, हाईटला
काका मारा, तुम्ही बरोबर मारताय. हा.
वडापाव कानडे आहे, त्या हिचा मित्र पण आहे.
हे बघा पर्वत, म्हणजे थोडंफार थोडंफार काम बाकी आहे. तर असं दिसतोय लुक. आणि इथे वाटतं केदारनाथचं मंदिर आहे, ते दाखवलं ते. तर थोडी अजून म्हणजे उद्या पण नाईट बसणार आहे, त्याच्यामुळे आता अर्धं काम ते थांबवणार आणि हे काम पूर्ण करणार. रंगायचं रंग म्हणजे रांगोळी काढायचं. हे काय करतोय ते बघा.
ए, तुमच्या इथे काय केलंय रे? तुमच्या इथे रांगोळी काय आहे?
काय रे साहिल, अण्णाचं शर्ट बघ कसं रंगवलं ते पाटणा. कुणाल बाय एकदम ब्रश. कुणाल तुझी कामं येते का? रंगव ना हे.
तिथे दोन रेषा नाही रंगवल्या का?
हा हे गौरी, हे रंगवलं नाही.
गौरी.
आता बघणार उद्या. मस्त विवेक काम करतोय, असंच काम करत राहा.
झाड काढतोय.
केची जरा साईज जास्त आहे.
हम्म, बरोबर.
मग दांड जरा हे पण खेच ना जरा, हे जरा खेच जरा मोठी खेच, एवढा मोठा दांडा खेचलास तिचा.
बारीक जरा मोठे करा.
कुणाला बोला. ओ काका, त्या कुणाला आवाज दे एकदा द्या.
एकदम परफेक्ट. हा एकदम भारी.
प्रॅक्टिस करत होते.
कुणाल असं तुझ्या इथे इथे पण काढणार.
एकदम बॉईज ते पण सेम.
धुईल ना तो, ते काय धुणार नाही.
बजगे बजगे बजगे.
<laughs>
ए कुणाल, काय बोलते ही?
कल
काय
आता
आता लावलं रंगवायचं त्याला.
सांग ना एकदाच घरी जाऊ इथे एवढं.
काय आर्ट्स आहे एकदम खतरनाक.
मी टॅलेंट दाखवत नाही रे कोणाला.
ए बी- ए ताई जाऊ दारात.
तो एकीकडे तो एकीकडे उस्मान पटेल असतो, एकीकडे आर्टिस्ट असतो.
स्प्राईट होतं. एक एक वेळ एच एम वाला असतो. म्हणजे किती किती कष्ट म्हणजे बी काढतोय, बी काढतोय.
बी ओ वाय नरेश, इथे ओ आला वाय एल के बॉय.
बी ओ I S दाखवतो
पण जरा इथे बी घ्यायचा ना, इथे तरी घ्यायचा बी, एवढा खाली घेतलायस तो.
दाखवतो ना.
पुरव मला ना माहित.
पुरवणार ना बाबा, बस काय.
आता हा बारीक करून टाकणार इथे.
इथे एक डॉट काढ, इथे एक डॉट काढ इथे एल के बॉय.
शपथ बीव कसला वाटतोय. अल अलकरे सर ना, के पाटील सर.
हलकरी सर. अरे मार्कर दे ना, घेतलाय तो.
<laughs>
हा मार्कर दे मग.
मार्कर.
हे नको, ते निघणार नाही मार्कर.
तर मित्रांनो सगळं झालेलं आहे इकडचं, रांगोळी काढून एकदम मस्त काढले ना. बघा हे बघ, सगळ्या दारा सगळ्यांच्या दारात ते आणि माझ्या घरामध्ये बघा कलर लागला हाताला.
दोनच काढी काढून बघ.
चल मग विवेक, आता उद्या
हा मी ते उद्या आलं, उद्या बिद्या काय एक झोपू आज.
उद्या मी जाणार आहे घरी परत. उद्या पण ब्लॉग भेटेल बघायला. उद्याचा उद्याचा नाईटचा पण ब्लॉग भेटेल. उद्या पण नाईट आहे. उद्या हे पुन्हा कंप्लीट करणार, परवा पूजा. मी झोपायला घरी. तर मी हा ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कारण की ना उद्या पण नाईट असणार आहे. उद्या सगळं म्हणजे सगळं काम पूर्ण होणार आहे, उद्या मजा पण असणार आहे. तर मी हा ब्लॉग फक्त असं तुम्हाला दाखवण्यासाठी काढला की अशी अशी तयारी झाली आहे म्हणून. तर उद्या पूर्ण तयारी होईल. तर आणि परवा पूजा असेल, परवाचा पण असणार ब्लॉग ती, कारण की परवा नाईट म्हणजे स्पर्धा बिर्धा असणार, कसली तरी डान्स बीन्स असणार, खेळ असणार. तर तो मी परवा दाखवीनच. तर मी आता हा ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.